जो पायी मोर्चा, लॉंग मार्च निघाला होता विविध मागण्यांसाठी, आणि त्यांना आम्ही विनंती केली होती की यांना हे सर्व आपले शेतकरी बांधव भगिनी यांना रस्त्यावर उतरून पायी मुंबईपर्यंत येण्याचा त्रास होऊ नये यासाठी आम्ही दोन मंत्री देखील पाठवले होते, दादा भुसे आणि अतुल सावे. आणि त्यांना आम्ही विनंती केल्याप्रमाणे त्यांनी शासनाच्या विनंतीला मान देऊन काल त्यांच्या शिष्टमंडळासोबत एक बैठक झाली. बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि संबंधित मंत्री महोदय आणि जे पी गावित आणि त्यांचं पूर्ण शिष्टमंडळ आणि या संपूर्ण चर्चेच्या माध्यमातून अतिशय सकारात्मक चर्चा झाली. खऱ्या अर्थाने हे सरकार जयंतराव संवेदनशील सरकार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना, त्या माता भगिनींना, बांधवांना या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये त्रास होऊ नये यासाठी आम्ही तात्काळ उपाय योजना केली, भूमिका सकारात्मक घेतली आणि त्याप्रमाणे अनेक मुद्दे होते. त्या मुद्द्यांपैकी अनेक मुद्द्यांवर चर्चाही झाली आणि सकारात्मक पॉझिटिव्ह त्यामध्ये निर्णय देखील घेतले. कारण शेवटी यामध्ये त्यांच्या काही वैयक्तिक स्वतःसाठी काहीच नव्हतं. हे सर्वसामान्य आदिवासी बांधव भगिनी यांच्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या प्रलंबित मागण्या, प्रश्न, अडचणी होत्या आणि त्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदिवासी बांधव भगिनी ज्या जमीन कसतात त्यांच्या कब्जामध्ये असलेली चार हेक्टरपर्यंतची वनजमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करून सात बाराच्या कब्जेदार सदरी कसणाऱ्यांचे नाव लावावे, सर्व जमीन कसण्यालायक आहे असा शेरा मारावा, अपात्र दावे मंजूर करावेत, तसेच देवस्थान आणि गायरान जमिनी कसणाऱ्यांच्या जे आहेत, जे कसताय त्यांच्या नावे कराव्या. ज्या गायरान जमिनीवर घरं आहेत ती घरं देखील नियमित करावीत, अशा प्रकारचा एक मुद्दा होता. आणि त्या बाबतीमध्ये वन हक्कांबाबत अनेक अनेक छोटे मोठे अनेक प्रश्न त्यामध्ये होते, ते अनेक दावे प्रलंबित होते आणि त्याच्यामध्ये कमी क्षेत्रासाठी दावे मंजूर करणे, कब्जेदार सदरी नाव लावणे, शासकीय योजनांचे लाभ त्यांना मिळत नव्हते ते त्यांना मिळाले पाहिजे, या सर्व बाबींचा विचार करण्यासाठी सर्व संबंधित मंत्री महोदयांची एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, या समितीमध्ये माजी आमदार, आपली शासकीय आणि मंत्री महोदयांची कमिटी, त्याच्यामध्ये माजी आमदार जे पी गावित व आमदार विनोद निकोले यांनाही सदस्य करावे व समितीने एक महिन्याच्या आत अहवाल द्यावा असे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. देवस्थान जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करण्यासाठी शासनाने कायदा करावा व तो सत्वर मान्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर सादर करावा असे देखील निर्देश देण्यात आले आहेत. तसेच मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या वक्फबाबतच्या निर्णयाचा अभ्यास करून सर्व जिल्हाधिकारी यांना सत्वर स्पष्टीकरण देण्यात यावे अशा प्रकारचे देखील संबंधितांना आपण निर्देश दिलेत. वन जमिनीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत असून सदर अतिक्रमणास प्रतिबंध करण्यास अपयशी ठरणाऱ्या संबंधित अधिकारी जे आहेत, जबाबदार अधिकारी, त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी. तसेच अतिक्रमण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात यावी हा देखील हे देखील निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी कार्यकर्ता, मदतनीस, आशा वर्कर, शालेय पोषण आहार कर्मचारी, ग्रामपंचायतीचे डाटा ऑपरेटर, ग्राम रोजगार सेवक, पोलीस पाटील अशा जनतेशी निगडीत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी म्हणून घोषित करून त्यांना शासकीय वेतन श्रेणी लागू करावी असा एक त्यांचा मुद्दा होता. त्यामध्ये आपण जेव्हा आपलं अर्थसंकल्प जयंतराव बजेट झालं, हे त्याच्या अगोदरपासून त्यांचं आंदोलन जाहीर झालं होतं आणि त्यांच्या या मागण्या होत्या, सगळ्या मागण्या रास्त आहेत आणि त्यामुळे अंगणवाडी सेविकांसाठी देखील आपण आठ हजार तीनशे पंचवीस वरून डायरेक्ट दहा हजार केलेले आहेत, दहा हजार रुपये केले. त्याच मिनी अंगणवाडी सेविकांसाठी पाच हजार नऊशे पंच्याहत्तर वरून सात हजार दोनशे रुपये केलेले आहेत. मदतनीसांसाठी चार हजार चारशे पंचवीस वरून पाच हजार पाचशे रुपये आपण इतकी मानधनामध्ये वाढ करण्यात आली आहे. तसेच त्यांची मागणी होती त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांचे रिक्त पदे भरावीत, त्याचबरोबर वीस हजार अंगणवाडी सेविकांचे रिक्त पदं भरण्याचे देखील निर्देश दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये सरळ वेतन कशा प्रकारे अदा करता येईल याबाबत देखील अभ्यास करून, कारण शेवटी मध्ये ते काय पैसे त्यांचे मेहनतीचे इकडे तिकडे जाता कामा नये, यासाठी ती देखील उचित कार्यवाही त्या संपूर्ण सिस्टीमचा अभ्यास करून ती उचित कार्यवाही करण्यात येईल अशा प्रकारचे देखील निर्देश दिलेत. कामगार कल्याणाकरता स्थापित जी विविध मंडळं व त्रिपक्षीय समित्या यावरील रिक्त पदं भरून पूर्ण क्षमतेने ते कार्यान्वित करण्यात येतील अशा देखील सूचना स्पष्टपणे दिलेल्या आहेत. आशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाच्या निधीतून पंधराशे प्रतिमाह वाढ देण्यास ते आपण अर्थसंकल्पामध्ये तोही निर्णय घेतला आहे, पण त्यांची देखील ती मागणी महत्त्वाची मागणी होती. आणि तर गटप्रवर्तक देखील आहेत, त्यांना देखील वाढ मिळाली पाहिजे अशा प्रकारची देखील त्यांची मागणी होती. आपण त्यामध्ये देखील पंधराशे रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या गटप्रवर्तक यांना केंद्र व राज्य शासनाकडून एकत्रित रुपये तेरा हजार चारशे पंच्याहत्तर इतके मानधन देण्यात येते, ते वाढवून एकूण रुपये चौदा हजार नऊशे पंच्याहत्तर इतके करण्याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना व इतरांना लागू असलेली वृद्धापकाळ पेन्शन योजनेची रक्कम एक हजार रुपयावरून चार हजार रुपयापर्यंत वाढवावी अशी देखील त्यांची निवेदनामध्ये मागणी होती. तर त्यामध्ये देखील संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेत आपण शासनाने हजार रुपयावरून दीड हजार रुपयाची वाढ केलेली आहे, आपण त्याचा निर्णय देखील घेतला आहे. आणि विधवा पेन्शन योजनेत आवश्यकतेनुसार जी वयाची अट आहे त्याला चाळीस पर्यंत वयाची अट असली पाहिजे, ती अट आपण त्याच्यामध्ये देखील अटीमध्ये बदल बदल करण्याचा देखील निर्णय घेतला आहे आणि तशा प्रकारचा कारवाई देखील आपण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर त्यांचा एक आणखी मुद्दा होता लघु पाटबंधारे योजना राबविण्याबाबत. त्यांनी एक योजना त्यांनी राबवली आहे स्वतः आणि त्यामध्ये कमी खर्चामध्ये चांगलं एक मोठा प्रकल्प त्यांनी राबवला आहे, तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्याच धर्तीवर या ठिकाणी नदीजोड प्रकल्पामध्ये जामशेत तालुका कळवण येथील सिंचन प्रकल्पाला देखील मान्यता देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. तसेच ओतूर येथे धरणाची दुरुस्ती करण्याचा देखील ते मागणी होती त्यांची, तिथल्या आदिवासी समाजासाठी ते उपयुक्त आहे, तो त्या धरणाची देखील ओतूरच्या दुरुस्ती करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्याचबरोबर इतरही खूप मुद्दे काही मुद्दे होते आणि चौदा मुद्दे होते. त्याचबरोबर एक कांद्याचा मुद्दा त्यांचा होता. कांद्यावर आपण तीनशे रुपये हे केलं होतं, पण कांद्यामध्ये झालेली जी काही घसरण आहे आणि ती लक्षात घेऊन त्यांनी त्याच्यामध्ये आणखी वाढ करावी अशा प्रकारचा आग्रह विनंती होती त्यांची. त्यामुळे आपण त्यामध्ये तीनशेवरून साडेतीनशे रुपये असा एक शेवटी शेतकऱ्यांना बरोबर ना तो एक दिलासा आपण देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुमच्या मागणीवर
आणि
हो, झाले साडेतीनशे झालं ना, साडेतीनशे झाले ना, तुम्ही दोनशे दिली होती.
पाचशे मधले साडेतीनशे झाले ना, पाचशे मधले साडेतीनशे झाले. त्यामुळे गावित साहेबांच्या त्या आंदोलनामुळे बिचारे ते चालत चालत आले, त्यामुळे काय मान्य केलं ना, हे साडेतीनशे रुपये आपण मान्य केलं.
हो मग ते आहेत बघा गॅलरीमध्ये.
आणि त्यामुळे शेवटी कसं आहे, त्यांच्या आंदोलनामध्ये आपलं काही राजकीय काय नव्हतं त्यांच्या आंदोलनामध्ये, ते एक प्रामाणिकपणे ते आपल्या सगळ्यांनाच मान्य करावं लागेल. आणि आणि शेतकरी हिताचा निर्णय त्यांनी शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या भल्यासाठी ते एवढे उन्हामध्ये, एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे इतर काही त्यांच्या आंदोलनामध्ये बिलकुल दुसरं काही नव्हतं, एक प्रामाणिकपणा होता, शेतकऱ्यांचं हित होतं आणि त्यामुळे सरकारने देखील सकारात्मक भूमिका या ठिकाणी घेतली. त्याचबरोबर चौदा जे इतर मुद्दे होते त्यावर देखील चर्चा झालेली आहे सकारात्मक, आणि ते निर्णय देखील या ठिकाणी मी सभागृहाच्या पटलावर ठेवतोय. आणि आणि म्हणून या सर्व बैठकीतल्या मुद्द्यांवर सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. त्यांच्याकडून चर्चा झाली, सरकारकडून चर्चा झाली
सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
आणि हे सगळी सकारात्मक चर्चा झाली आहे. आणि याबरोबर झालेले जे निर्णय आहेत आपले, हे झालेले जे निर्णय आहेत अध्यक्ष महोदय, तातडीने त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देखील मी संबंधितांना दिलेले आहेत.
नऊ वाजले.
त्यामुळे त्याचा अनुभव उद्यापासूनच त्यांना येईल. स्वतः जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार जे अधिकारी संबंधित फील्डवर जातील आणि त्यांना जो काही म्हणजे प्रत्यक्ष निर्णय घेतलेला जो आहे त्याची अंमलबजावणी होण्याचा अनुभव देखील त्या ठिकाणी येईल. तुम्हाला माहित आहे आपलं काम कसं आहे, आपलं डायरेक्टच बरोबर की नाही, आणि ते आपण केलेलं आहे.
पाटील साहेब हे गतिमान सरकार
त्यामुळे खऱ्या अर्थाने हे सरकार जे आहे आपलं सर्वसामान्य लोकांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे. ताई बरोबर आहे ना, आपण घेतला निर्णय त्याची अंमलबजावणी पण ताबडतोब, म्हणजे आता करतो बघतो हे करायचं नाही, तर त्यांना देखील त्याचं समाधान होईल, लोकांनाही त्याचा न्याय मिळेल. हा हा ते तो पण आहे ना, ते ह्याच्यात ठेवलं ना मी, ह्याच्यात ठेवलेलं आहे ठेवलं आहे, त्याच्यावर देखील आपण सकारात्मक चर्चा घेतलेली आहे, केलेली आहे, तुम्हाला पण ते मिळेल.
तासाभरात
हा ते त्याच्यामध्ये असं आहे की त्याचे दोन्ही जे आपल्या योजना होत्या महात्मा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज, याच्यातून काही जे वंचित राहिलेले आहेत ती मागणी त्यांची होती.
खाली खाली बसून नाही, खाली बसून नाही बोलायचं,
आदिवासी समाजाला जे काही आदिवासी बांधव भगिनी त्यातून वंचित राहिले असतील त्यांना देखील आपण एका योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही काय बोलाल त्याचं उत्तर माझ्याकडे आहे.
उपाध्यक्ष तुम्ही पण वाजवा उपाध्यक्ष साहेब.
साहेब, उपाध्यक्ष पण
ते आता सगळं सर्व समावेशक आहे, त्याची व्याप्ती मोठी आहे, ते होईल. आणि त्याचबरोबर फक्त एवढं
उपाध्यक्ष पण खुश आहेत साहेब.
आहे.
आपण सगळं सकारात्मक केलेलं आहे,
काय मान्य आहे, मान्य आहे, तेव्हा काय
मान्य मान्य मान्य.
उपाध्यक्षांना पूर्ण मान्य आहे.
मान्यता आहे.
त्यामुळे आणि हे इतरही ज्या काही जे प्रश्न आहेत हे पूर्ण प्रश्न त्याच्यावर सकारात्मक चर्चा झाली आहे, ते पटलावर मी ठेवलेत.
आणि खाली बसून बोलायचं नाही
आणि आणि म्हणून मी आता आपल्या
आणि निवेदनावर नाही प्रश्न उत्तर.
shetkari बांधव भगिनी आणि आपले त्यांचे नेते गावित साहेब, जे पी गावित साहेब यांना विनंती करतो, कॉम्रेड जे पी गावित यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून आवाहन करतो, विनंती करतो की आपण जसं सरकार सकारात्मक भूमिकेतून पुढे आलेलं आहे तसं तुम्ही आता जे आपले त्यांनी विनंती केल्याप्रमाणे काल त्यांनी तो लॉंग मार्च तिकडे थांबवला, आता फक्त एवढंच आहे की त्यांनी त्यांचं आंदोलन जे आहे, त्यांच्या सगळे निर्णय जे आहेत
साहेब, तुम्ही रिप्लाय चालू ठेवा, तुम्ही रिप्लाय चालू ठेवा साहेब.
सकार सकारात तुम्ही काय इकडे तिकडे फिरायला जाताल, सकारात्मक नाही ते घेतलं आणि टेबल केलं आपण पटलावर ठेवलेलं आहे.
खाली बसून बोलू नका.
त्यामुळे याच्यामध्ये ताबडतोबीने जे निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी तिथे शंभर टक्के होईल अशा प्रकारचे निर्देश मी आता निवेदन केलं.
तुम्हाला एक प्रत
त्याच्या अगोदर सगळ्यांना आपण आपण हे सगळ्या सूचना पण देतोय, तातडीने सूचना दिल्या दिलेल्या आहेत, त्याचा अनुभव उद्यापासून येईल आणि म्हणून त्यांनी त्यांचं आंदोलन जे आहे ते मागे घ्यावं असं विनंती वजा त्यांना आम्ही आवाहन करतो.
आता आपण काय उत्तर घ्यायचं का? काय डायरेक्ट लय गर्दी करते हे सदस्य.
धन्यवाद.